shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जून वार शुक्रवार आणि या दिवशी आले आहेत निर्जला एकादशी. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी असे म्हटले जाते. वर्षातील सर्व चोवीस एकादशींपैकी ही एकादशी सर्वात महत्त्वाची आहे. या एकादशीचं व्रत अन्न पाणी न घेता केले जाते आणि म्हणून या व्रताला निर्जला एकादशी असे म्हटले जाते. पौराणिक मान्यतेनुसार भीम म्हणजेच भीमसेन पाच पांडवांपैकी एक यांनी यांच्या आयुष्यात फक्त एकच निर्जला एकादशीचं व्रत केलं होतं, म्हणून तिला भीमसेनी एकादशी असेही म्हटले जाते. या निर्जला एकादशीबद्दल विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे, जर तुम्ही वर्षभर एकाही एकादशीचं व्रत करू शकत नसेल तर निर्जला एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला सर्व एकादशींच्या उपवासाचे समान फळ मिळत असते. जो व्यक्ती श्रद्धेने या पवित्र एकादशीचे पालन करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. निर्जला एकादशीला दान केल्याचे विशेष महत्त्व आहे. निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानले जाते, कारण या व्रताला पाणी किंवा अन्न हे घेतले जात नाही. या दिवशी जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नाही तर तुम्ही या व्रताचं फळ प्राप्त करण्यासाठी एक पाण्याचा हंडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला दान करायचं आहे. असं म्हणतात की ज्यांना या निर्जला एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही त्यांनी जर असे पाणी दान केले तर त्यांना या एकादशीच्या व्रताचं पुण्य प्राप्त होत असते. सर्व पापांपासून आपली मुक्तता होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मिठाचा हा अतिशय प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा मिठाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. मिठाला अनेक संस्कृती आणि धार्मिक परंपरेमध्ये विशेष महत्त्व आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीने मीठ शुद्धीचे प्रतीक मानले जाते. तसेच मिठाला अतिशय शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक देखील मानले जाते. मीठ हे देवाचे प्रतीक मानले जाते. मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे, तसेच मिठाची उत्पत्ती देखील समुद्र मंथनातूनच झालेली आहे आणि म्हणून मिठाला देवाचे प्रतीक मानले जाते. काही धार्मिक विधींमध्ये मीठ प्रार्थना आणि पूजेच्या वेळी वापरले जाते. तसेच मीठ हे नकारात्मक ऊर्जा देखील दूर करण्यासाठी वापरले जाते. खास करून निर्जला एकादशीच्या दिवशी मिठाचे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. या दिवशी आपण हे उपाय जर केले तर आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकट आहेत, दुःख आहेत तर ती दूर होतात आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही संकट असेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत नसतील किंवा तुमच्या घरामध्ये सतत अडी अडचणी येत असतील, मग या अडचणी पैशांच्या असतील किंवा आजारपण असेल किंवा इतर कुठल्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला मिठाचं दान आवर्जून करायचं आहे. तुम्ही अगदी दहा रुपयांचं किंवा अर्धा किलो एक किलो मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे मीठ तुम्हाला गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती मिठाचं दान करतो तर त्याला त्याचे शुभ फळ प्राप्त होत असते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि म्हणून तुम्ही उद्या मिठाचं दान हे आवर्जून करा. तसेच तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, इतर लोकांकडून तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असतील तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मीठ ठेवायचं आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे किंवा तिळाचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला त्या मिठावर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत आणि यानंतर हा दिवा सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तिथेच बसून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर तो दिवा तुमच्या देवघरामधून उचलून तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये जी ईशान्य दिशा असेल तर तिकडे या दिव्याची वात करून हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावणार असेल तर कमीत कमी सायंकाळपर्यंत हा दिवा चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. आणि जर सायंकाळी हा दिवा लावणार असेल तर रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कुठलीही शंका न आणता पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यानंतर दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. दोन लवंगा ज्या आहेत तर त्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मिठाचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्ही जे मीठ वापरता, जी मिठाची बरणी असणार आहे तर त्या मिठाच्या बरणीमध्ये तुम्हाला दोन लवंगा या आवर्जून टाकायच्या आहेत. बघा, मिठाला लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं आणि लवंगा या लक्ष्मीकारक मानल्या जातात. जेव्हा आपण या दोन्ही वस्तू एकत्र ठेवतो तेव्हा त्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्या कुटुंबाची चहूबाजूने प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून दोन लवंगा या आवर्जून मिठाच्या डब्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मिठाचे दोन ते तीन उपाय जे आहेत तर ते उद्या निर्जला एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.